Oh, Oh, shut up मित्रांनो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर नातेवाईकांबरोबर घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा त्याचबरोबर अतुल खांडगेस वर्ल्ड हा आपलं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा बरं मी आता तुमचा निरोप घेतो खुश राहा सुरक्षित राहा तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे गणपती बाप्पा मोरिया